खडकी, खुजिस्ता बुनियाद, फत्तेनगर, औरंगाबाद, Sambhaji Nagar आणि छत्रपती Sambhaji Nagar. वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या सत्ताधाऱ्यांनी एकाच शहराचं केलेलं हे नामकरण केवळ या शहराचा इतिहास दाखवत नाही, तर या मतदारसंघात राहणाऱ्या लोकांचं वैविध्यही दाखवतं. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. दोन हजार एकोणीसच्या आधी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांनी सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. चंद्रकांत खैरेंनी बॅरिस्टर अतुलेंपासून काँग्रेसच्या अनेक मातब्बरांना धूळ चारत या चारही निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. स्वतःच्या जातीची हजारभर मतेही नसताना केवळ खान विरुद्ध बाण या मुद्द्याचा प्रभावी वापर करून खैरेंनी दिल्ली गाठण्यात यश मिळवलं होतं. सात दिवसाला येणारं पाणी, दुष्काळ, गुन्हेगारी या सगळ्या समस्या असूनही औरंगाबादकरांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात चंद्रकांत खैरेंना खासदार म्हणून निवडून दिलं होतं. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत राम मंदिर, पंतप्रधान narendra modi आणि इतर राष्ट्रीय मुद्दे प्रभावी ठरतीलच, पण मराठी आंदोलनाचा प्रभावही निवडणुकीवर राहील असा अंदाज आहे. याला प्रामुख्याने दोन कारणं आहेत. एक म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या गावात आंदोलन करत होते ते गाव छत्रपती संभाजीनगर शहरापासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर आहे. आणि दुसरं म्हणजे एकट्या हर्षवर्धन जाधवांना मिळालेली मतं बघता मराठा मतदार हा निर्णायक ठरणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता मोदींचं हिंदुत्व आणि मनोज जरांगे यांचं मराठा तत्व यापैकी कोणता मुद्दा मराठा मतदारांवर प्रभाव पाडेल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. राजकीय कारकिर्दीत एकदाही पराभवाचं तोंड न पाहिलेल्या जलील यांच्यासमोर ही निवडणूक जिंकण्याचं मोठं आव्हान असणार आहे. भाजपचा उमेदवार कोण असणार? दानवे व खैरे यांच्यातील संघर्ष पाहता uddhav thackeray नेमकी कोणाला संधी देणार आणि यावेळी दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतदार इम्तियाज जलील यांना साथ देणार का, यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.